वळूयात पुढच्या बातमीकडे. पुणे अत्याचार प्रकरणावरून तोडफोडीची धमकी देणाऱ्या वसंत मोरेंना Ajit Pawar यांनी चांगलं सुनावलेलं आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नका, नुकसान करणाऱ्यांवर तसंच संबंधित पक्षावर कारवाई व्हायलाच पाहिजे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
हे एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या. हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार, त्यांना सोडलं जाणार नाही. जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल, खुर्च्या तोडत बसाल, तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न कराल, या संदर्भात मागं कोर्टाने सांगितलेलं आहे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर त्या पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कोणी कार्यकर्ते असतील त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे.